नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवूया वांग्याचं भरीत, तेही मेथी घातलेलं भरीत, बरं का. चला तर मग आपण आता सुरुवात करूया. वांग्याचं भरीत बनवायसाठी मी अगोदर एक मीडियम साईजचं वांगं घेतलेलं आहे आणि त्याला थोडं पाण्याने धुवून स्वच्छ कापडाने पुसून घेतलेलं आहे. त्यानंतर याला एक चिरा मारून घ्यायचा आणि थोडं पूर्ण वांग्याला तेल लावून घ्यायचं आणि या चिऱ्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडं तेल घालायचं आहे, जेणेकरून ते वांगं लवकर शिजून येतं. त्यानंतर यामध्ये चार पाच लसणाच्या पाकळ्या घालून घेऊ आणि हे वांगं एक चाळणी ठेवून मीडियम फ्लेमवर शिजू द्यायचं आहे. शिजताना वांग्याला थोडं परतून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून ते लागणार नाही. जोपर्यंत हे वांगं शिजून येतं तोपर्यंत आपण इथे कांदा टमाटर बारीक करून घेऊ. या भरतासाठी मी मीडियम साईजचे दोन कांदे चिरून घेते. आता कांदे बारीक करून झाल्यावर आपण यामध्ये टमाटर चिरून घेऊ. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही, मी इथे अर्ध टमाटर घालणार, तुम्ही इथे दोनसुद्धा घातले तरी चालेल. टमाटर बारीक करून झाल्यावर थोडी कोथिंबीर बारीक करून घ्यायची आहे आणि त्यानंतर थोडी मेथी घेऊन तिला थोडं पाण्याने स्वच्छ करून आपण ती कापून घेऊ. आता इथे हे सगळं कापून तयार झालेलं आहे आणि हे वांगंसुद्धा छान शिजून आलेलं आहे. आता हे वांगं भाजताना त्याला सगळ्या साईडने भाजून घेतलेलं आहे. जोपर्यंत त्याची वरची साल काळी होत नाही आणि वरती येत नाही तोपर्यंत ते भाजून घ्यायचं आहे. आता यानंतर आपण एका ताटामध्ये का हे वांगं काढून घेऊ आणि वांग्याची वरची साल काढून घेऊ. आता आपण वांग्यातला जो मसाला आहे तो पूर्ण चमच्याच्या साहाय्याने बारीक करून घ्यायचा आहे आणि यामध्ये असलेल्या लसणाच्या पाकळ्यासुद्धा यामध्येच राहू द्यायच्या आहे. पण इथे या वांग्याला थोडा जास्त बिया आहे, त्यामुळे मला त्या आवडत नाही म्हणून मी त्या काढून घेते. तुम्हाला जर आवडत असेल तर त्या राहिल्या तरी चालते. आपण आता वांग्याचे भरीत बनवून घेऊ. त्यासाठी गॅसवर एक पॅन ठेवून त्यामध्ये दोन ते तीन चम्मच तेल घालून घ्यायचं. तेल गरम झाल्यावर थोडी मोहरी घालून घेऊ आणि थोडं जिरं घातल्यावर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया आणि जोपर्यंत हा कांदा लाल होत नाही तोपर्यंत आपण त्याला परतून घेऊ.
त्यानंतर यामध्ये एक चम्मच लसणाची पेस्ट घालून घेऊ आणि आता यानंतर अर्धा चम्मच जिरं पावडर, अर्धा चम्मच धनिया पावडर, अर्धा चम्मच लाल मिर्च पावडर आणि थोडी हळद घालून छान परतून घेऊया. यानंतर यामध्ये आपण जे बारीक केलेलं टमाटर होतं ते सुद्धा घालून घ्यायचं आणि आवश्यकतेनुसार यामध्ये मीठ घालून घेऊ. आणि आता छान प्रकारे मिक्स करून झाल्यावर यावर थोडी बारीक चिरलेली जी आपण मेथी होती तीसुद्धा घालून घ्यायची आणि दोन ते तीन मिनिट झाकण ठेवून द्यायचं, जेणेकरून हे टमाटर आणि मेथी छान प्रकारे शिजून येतात. आता हे छान शिजून आलेलं आहे आणि आता आपण यामध्ये हे बारीक केलेलं जे भरीत होतं म्हणजेच हा वांग्याचा जो मसाला होता तो यात घालून घ्यायचा आणि छान परतून घ्यायचं. आता हे चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यावर यावर अर्धा लिंबू पिळायचा आहे आणि एक चम्मच कसुरी मेथी घालून मी इथे कुस्करून टाकलेली आहे आणि त्यानंतर थोडी कोथिंबीर घालून आपण हे मिक्स करून घेऊ. छान मिक्स झाल्यावर यावर एक ते दोन मिनिट झाकण ठेवून द्यायचं आणि आता चांगल्या प्रकारे याला वाफ येऊन हे शिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर हे वांग्याचं भरीत इथे शिजलेलं आहे आणि याच्यामध्ये मेथी असल्यामुळे याला चवसुद्धा खूप आलेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर घरी नक्कीच बनवा आणि माझ माझ्या अशाच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या रेसिपीला लाईक करा.